देवा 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 देवा, तू महादेवा, तू महादेवा. देवा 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 देवा, तू महादेवा, तू महादेवा. महान देवा, जगात महान देवा, महान देवा, जगात महान देवा. शक्तिमान तू, शक्तिमान तू, वज्र तू, काळ तू, महाकाल तू, महाकाल तू, महाकाल तू, सर्वशक्तिमान तू देवा, सर्वशक्तिमान तू देवा. देवा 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 देवा, तू महादेवा, तू महादेवा. देवा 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 देवा, तू महादेवा, तू महादेवा. महान देवा, जगात तू महान देवा, महादेवा, तू जगात महान देवा, जगात महान देवा. किती दयाळू तू, परोपकारी तू, परोपकारी तू, भोळा तू, नैनी विशाळा तू. किती दयाळू तू, परोपकारी तू, परोपकारी तू. किती भोळा तू, नैनी विशाळा तू, विशाल विशाल महाविशाल तू, महाविशाल तू, महाविशाल तू. शक्तिमान शक्तिमान सर्वशक्तिमान तू देवा, देवा देवा. शक्तिमान शक्तिमान सर्वशक्तिमान तू देवा. देवा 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 देवा, तू महादेवा, तू महादेवा. देवा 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 देवा, तू महादेवा, महादेवा. महान देवा, महान देवा, तू जगात महान देवा, महान देवा, महान देवा, तू जगात महान देवा, जगात महान देवा, जगात महान देवा.